तसं काही वर्षांनी हे जे असं सगळे गुंड गुंड नगरसेवक आमदार झालेले आहेत, तर सरकार काय करते, कायदा आणेल, गुंडगिरीचे समर्पण. जे लोकप्रतिनिधी लिहून देतील की ह्याच्या पुढे मी गुंडगिरी वगैरे काय करणार नाही, त्यांच्यावरचे सगळे गुन्हे हे माफ करण्यात येतील. ज्याचा मर्डर झाला त्याच्या कुटुंबाचं काय, त्यांनी काय करायचं? खूप प्रश्न आहेत. गल्लोगल्लीमध्ये गांजा विकला जातो, गल्लोगल्लीमध्ये टपोरी लोक आहेत. तुम्ही पोलिसांकडे गेलात तर पोलीस तुम्हाला सांगतात की त्यांच्याकडे ना ब्लेड असतो, त्यांच्याकडे ना वस्तारा असतो. ते काय होतं माहिती आहे का, तुम्ही तक्रार तुमची घेतो पण ते ना लोक नालायक असतात, तुम्हाला घाबरवतात पोलीस. पोलिसाचं काम आहे तुम्हाला सुरक्षा देणं. माझ्या भागामध्ये सुद्धा जिथे मी राहतो त्या एरियामध्ये असा गांजाडींनी त्रास द्यायला सुरुवात केली होती. मी पोलीस स्टेशनला गेलो, पोलिसांना सांगितलं माझा मर्डर झाला तरी चालेल, यांना मोडीत काढा. हा स्टँड घेतल्यानंतर पोलिसांनी तो अख्खे लोक चोपून चोपून काढले आणि माझा एरिया सगळा मुक्त झाला. तिथे आता एकही गांजडी कोणी बसत नाही, रिक्षामध्ये बसलेली असायची. गांजेचं व्यसन आलं की मग त्यांना पैशाची गरज लागते, मग तुमची चैन खेचणार, तुमचा मोबाईल खेचणार. तुमचा मोबाईल जर कोणाचा खेचला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पोलीस तुम्हाला गहाळ झाल्याची पावती देतात. तुमच्यापैकी कोणी कधी आलाय प्रसंग मोबाईल चोरीला गेल्याचा? तुमचा आलाय? खेचला होता,
अ, नाही, चोरीलाच गेलेला डायरेक्ट. बँकेतनं काढला.
काढला होता ना कोणीतरी, पोलिसांनी काय नोंदवलं? गाळ झालाय म्हणून. बघा उदाहरण आहे, सर्रास चालतंय म्हणजे. आणि गाळ झाल्यानंतर जबाबदार कोण?
नागरिक.
तुम्ही. तो गुन्हाही होत नाही. त्याच्यानंतर त्या चोराला बोलवतात, ते आणून दे बाबा मोबाईल. तर बाई सारख्या सारख्या नाही गेलात तर गेला, पचला तो. तुम्ही जर सारखे गेलात त्या बाई सारख्या येत आहे, ते आणून दे मोबाईल. तो तुमचा मोबाईल आणून देतो, त्याचा डिस्प्ले बदललेला असतो. आज आयफोनच्या डिस्प्लेची किंमत महाग आहे, वन प्लसचा डिस्प्ले तर जवळजवळ दहा हजारांनी आहे. म्हणजे डिस्प्ले विकून टाकला दहा हजाराला, बाकीचा मोबाईल तुम्हाला दिला नकली लावून, कॉपी लावून.